Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बुध्द धम्म आणि स्त्री स्वातंत्र्य. आचार्य धर्मानंद कोसंबी यांच्या मतानुसार हे आठ गुरुधम्म हे तथागतांच्या काळात बनले नसावेत, कारण एखादी गोष्ट दृष्टोत्पत्तीस पडल्यानंतरच भगवान बुद्ध तसा नियम घालून देत असत. महाप्रजापती गोतमी आणि इतर स्त्रिया संघात दाखल झाल्या झाल्या असे नियम घालून दिले नसावेत. भगवान बुद्धांच्या काळात जेथे गणसत्ताक राजे होती तेथे स्त्रियांचा चांगलाच मान ठेवण्यात येत आहे. अशोक काळानंतर ही परिस्थिती पालटली. या देशावर यवन व शक लोकांच्या स्वाया होऊ लागल्या आणि उत्तरोत्तर स्त्रियांचा दर्जा अगदी खालचा ठरून समाजात त्यांचा मान राहिला नाही. त्या काळात भिक्खुणी संबंधाने अशा प्रकारचे नियम अस्तित्वात आले तर त्यात काहीच नवल नाही. इथे काही विचारवंत भिक्खुणींना जे विनय घालून दिलेत ते किती जाचक व कठीण आहेत यावर लक्ष केंद्रित करतात, परंतु तसेच नियम भिक्खूंना सुद्धा पाळावे लागतात. धम्म हा विनयावरच टिकून आहे हे विचारवंत विसरतात. त्यामुळे प्रथम त्यांनी भिक्खू भिक्खुणी या दोहोंचा विनयाचा नीट अभ्यास करावा व नंतरच त्यावर आपले मत मांडावे. गृहस्थी स्त्रियांचे जीवन व भिक्खुणी जीवन यात खूप फरक असतो. त्यामुळे स्त्री स्वातंत्र्याचा विचार करताना स्त्रियांच्या या दोन्ही जीवनांना एकाच तराजूत तोलू नये. भगवान बुद्धांचे स्त्रियांविषयीचे काही मत आपण पाहूया. भगवान बुद्ध चुल्लवेदल सुत्तात म्हणतात, अर्हत्वपदास नेणारा पावित्र्याचा परमोच्च मार्ग जसा पुरुषांकरिता मोकळा आहे तसाच स्त्रियांसाठी मोकळा आहे. कोसलनरेश पसेंदीला मुलगी झाल्यावर तो खिन्न झाला होता. भगवान बुद्ध पसेंदीला म्हणाले, हे राजा, स्त्री पण पुरुषांपेक्षा श्रेष्ठ होऊ शकते अशी ही स्त्री मधुरभाषिनी, शीलवती, सास्याला देव मानणारी व पतिव्रता असते. ती त्या बालकास जन्म देते जो पुढे शूर छत्रपती राजा होतो.
अशा भाग्यशाली स्त्रीचा पुत्र राज्यावर शासन करतो. अनेक बालकांना महापुरुष बनवणाऱ्या त्यांच्या माताच असतात. सिगाल सुत्तात तरुणास उपदेश देताना पत्नीस कसे वागवावे हे बुद्धाने सांगितले आहे. एकदा एका भिक्खूंनी बुद्धाला प्रश्न विचारला होता की काही कुटुंबे भरभराटीस येतात आणि काही नष्ट होतात असे का होते? या प्रश्नास बुद्धाने दिलेले उत्तर स्त्री जातीचा सन्मान करणारेच आहे. बुद्ध म्हणतात, जर कुटुंबाची सूत्रे कर्तबगार स्त्री अथवा पुरुषाच्या हाती असतील तर ती भरभराटीस येतात आणि जर ती नीतिभ्रष्ट स्त्री अथवा पुरुषाच्या हाती असतील तर ती कुटुंबे रसातळाला जातात. एकदा भिक्खू बुद्धाला विचारतात, या जगात चक्रवर्ती राजा जन्माला येतो तेव्हा काय होते? भगवान बुद्ध म्हणतात, जेव्हा एखादा चक्रवर्ती राजा जन्माला येतो तेव्हा सात भांडारे अस्तित्वात येतात. रथ, हत्ती, घोडे, रत्ने, स्त्रिया, कुटुंबाचा शास्ता पिता आणि गादीचा वारसदार राजपुत्र ही ती भांडारे होत. स्त्री ही जगाला किती मौल्यवान देणगी आहे याबद्दल आपल्या एका उपदेशात भगवान बुद्ध म्हणतात, स्त्री ही जगातील सर्वोत्कृष्ट देणगी आहे, कारण तिची उपयुक्तता अमोल आहे. तिच्यापासून बोधिसत्व व चक्रवर्ती हे जन्म घेतात. बुद्धाने स्त्रियांना संघात प्रवेश नाकारला तो पक्षपातीपणा करत होता व विनयपिटकात स्त्रियांचे दुय्यमस्थान आहे असे म्हणणाऱ्या अभ्यासकांनी त्याच थेरींच्या तोंडून बाहेर पडलेले उद्गार थेरीगाथेतून अभ्यासावेत. मुक्ता ही ब्राह्मण कन्या भिक्खुणी झाल्यानंतर उद्गार काढते, मी खरोखरच स्वतंत्र आहे, माझ्या स्वातंत्र्याला सीमा नाही. भिक्खुणी सोमा म्हणते, स्त्रीचे नैसर्गिक जीवन हे आमच्या अर्यांच्या आड कसे येऊ शकते? अशा असंख्य भिक्खुणींची उदाहरणे आपण थेरी गाथेतून घेऊ शकतो. तथागतांच्या अग्गसावकांमध्ये जसे भिक्खू अग्गसावक होते तसे भिक्खुणी सुद्धा अग्गसावक होत्या. यावरून धम्मात प्रवज्जित झाल्यावर त्या भिक्खुणींनी स्त्रियांनी किती प्रगती साधली होती याचे उदाहरण मिळते. पाश्चात्य विद्वान सर लेपेल ग्रिफिन म्हणतात, इतर कोणत्याही संप्रदायापेक्षा बौद्ध धम्मात स्त्रियांच्या सुखाकरिता आणि दास्यमुक्तीकरिता अधिक कार्य केले आहे. सर चार्ल्स एलिएट यांच्या मते बर्मा, थायलंड, तिबेट इत्यादी देशात स्त्रिया पाश्चिमात्य देशातील स्त्रियांप्रमाणेच स्वातंत्र्य उपभोगतात.
चीन आणि जपान या देशात जेव्हा बुध्द धम्म आपल्या पूर्ण ऊर्जितावस्थेत होता इसवी सन दहावे बारा शतक तेव्हा तिथे काही महिला लेखक सुद्धा उदयास आल्या होत्या. वरील लेखातील सर्व विवेचन पाहिल्यास कोण म्हणेल बुद्ध हा स्त्रियांविरोधी होता व नंतर तो बदलत गेला. स्वातंत्र्य, समता व बंधुत्व या त्रयींचा पुरस्कार करणाऱ्या बुद्धावर केलेले आरोप हा त्याची महती न पचणाऱ्या निर्बुद्ध माणसाला शोभणारा आहे असेच खेदाने म्हणावे लागेल.